नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सी पी ऑलराऊंडर ट्वेल्व या चॅनलवरती. नवी दिशा, नवा मार्ग, नवी उमेद, नवा प्रयत्न. ऐकायला विसरू नका लेख श्रीमंत डब्यातील गरीब माणसे, लेखक chinmaypare.
श्रीमंत डब्यातील गरीब माणसे. लेखक chinmaypare, वाचक chinmaypare. आयुष्यात पहिल्यांदाच एसीने प्रवास केला. डब्यात सेवेसाठी नेमलेला मुलगा आला. त्याने पाणी आणून दिले, उशी आणून दिली, सहित बाकी सगळं साहित्य त्याने आणून दिलं. एसी डब्याच्या दिमतीला नेमलेला हा मुलगा खूप मन लावून कामे करीत होता. डब्यात जास्त गर्दी नसल्याने त्या रात्री जेवणवालाही आला नाही. मी अंध असल्यामुळे त्याने खाली उतरून खाद्यपदार्थही आणून दिले. मग त्याला खायला बोलावले तरी येईना, म्हणून मी बळेच बसवले. एकत्र खाताना सहज त्याची चौकशी केली आणि तेव्हा त्या थंड वातावरणातही मला उकळायला लागले. तो मूळ भोपाळचा. दर सोमवारी या रेल्वेने येणार आणि आठवडा संपला की एक दिवसाच्या सुट्टीवर घरी जाणार. मग पुन्हा दुसऱ्या दिवशी रेल्वेने ड्युटी करण्यासाठी रेल्वेत दाखल. रेल्वे हेच त्याचे घर होते. इथपर्यंत ठीक होतं हो, पण पुढे त्याने जे सांगितले ते खरंच खूप वेदनादायक होते. मी त्याला विचारले की आठवडाभर चोवीस तास या ड्युटीचा पगार किती? त्याचा चेहरा उदास झाला आणि तो म्हणाला, कोणता सांगू? मी विचारले, म्हणजे? पुन्हा पुढे तो म्हणाला की अहो साहेब, कागदावर वीस हजारांवर आमची सही घेतात आणि प्रत्यक्षात फक्त पाच हजार हातात देतात.
प्रवासात असताना फक्त दोनशे रुपये रोज मिळतो. मग त्याच दोनशे रुपयांमध्ये दिवसाचा चहा, नाश्ता आणि जेवण भागवायचे. म्हणून मी घरूनच पोळ्या घेऊन येतो. मग त्याच पोळ्या दोन दिवस पुरवतो आणि उरलेले दिवस वडापाव खाऊन राहतो. त्याचे इतके सगळे बोलणे ऐकून वेदनेने माझे मन किंचाळत होते. मला त्याच्या नजरेलाही नजर देता येईना. तो म्हणाला, साहेब अहो, या रेल्वेत फक्त ड्रायव्हरच नोकरीवर नोकरीवर कायम आहे आणि बाकी सगळे फक्त तात्पुरतेच. माझ्या मनातला प्रश्न ओळखून तो म्हणाला, ओव्हर टाइम? हो, ओव्हर टाइमची मिळतो ना, पण तोही मुकादमाच्याच खिशात जातो आणि सगळे पैसे कटकुट होऊन फक्त दोनशे रुपयेच रोज हाती येतो. मी स्तब्ध झालो होतो त्याचे बोलणे ऐकून. तो पुढे म्हणाला, आम्ही भोपाळमध्ये असे दोन हजार लोक आहोत, पण संघटना केली की ते लोक आम्हाला कामावरून काढून टाकतात. अचानक लक्षात आलं की बोलण्या बोलण्यात रात्र कशी उलटून गेली कळली नाही. बडनेऱ्याचा स्टॉप गेला आणि अमरावतीचा स्टॉप जवळ यायला लागला. मी दिलेला हातात हात घेत तो म्हणाला, साहेब, हा तर अर्धा पण ट्रेलर नव्हता. मी विचारले, म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला? तो म्हणाला, अहो, प्रवासी उतरताना चोरी करतात. जेव्हा प्रवासी छोटा टॉवेल घेऊन जातात तेव्हा पन्नास रुपये, बेडशीट नेली तेव्हा दोनशे रुपये. इतकंच काय, प्रवासी उतरताना जर पांघरून घेऊन गेले तर तेव्हा आमच्या पगारामधून एक हजार रुपये कापून बाकी सगळा पगार हातात येतो.
आणि गमतीची बाब जर सांगायची झाली तर आठवड्यातून किमान एक दोन वेळाच ही घटना घडून जाते. डोळ्यासमोरून या वस्तू चोरीला जातात, डोळ्याला दिसतं, पण या चोरी करणाऱ्या शरीफ लोकांना बोलूही शकत नाही. कारण इतकंच, ती खूप शरीफ असतात ना. आणि बोलायला गेलं तर उलटून आपल्यालाच शिव्या घालतात. हे सगळं ऐकून मी खरंच सुन्न झालो होतो. नंतर स्वतःला सावरत मी त्याच्यासोबत सेल्फी काढला आणि म्हणालो की लिहितो तुमच्यावर काहीतरी. तो हातातला हात सोडवत हात जोडून म्हणाला की नको नको साहेब, मालकाने बघितले तर कामावरून काढून टाकेल. मी म्हटले की मी मराठीत लिहिणार, तुझा मालक तर हिंदी वाचतो ना. तो म्हणाला की वो कुछ भी कर सकता है. मला दिसलं काय चाललं होतं ते. मी म्हटले मनातच की त्याच्या संघर्षावर बसलेला हा मालकाच्या भीतीचा तीव्र पाश, यामुळे तो कधीच संघर्ष करत नव्हता. करत नव्हता काय, करूच शकत नव्हता. त्याचा नैराश्यात बुडालेला चेहरा मी बघत होतो. श्रीमंत डब्यातील गरिबी काय असते त्याच्याकडे बघूनच लक्षात आलं माझ्या. काय आहे ना की आपल्याला प्रत्येक गोष्टीत खाजगीकरण हवं असते, तर खाजगीकरणाबद्दलच काय मत आहे हे नक्की तुम्ही कमेंट करून कळवाल. हा सुंदर असा लेख इथे संपुष्टात येतोय. वाचन कसं वाटलं आणि श्रीमंत डब्यातील गरिबी कशी वाटली ही कमेंट करून नक्कीच कळवाल. धन्यवाद. आपलाच Chinmay Pare.
C P allrounder twelve या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनल जास्तीत जास्त शेअर करा. भेटू एका नवीन प्रयत्नासह, तोपर्यंत धन्यवाद.